Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, आत्तापर्यंत जी भरती प्रक्रिया आपण बघितली की शिक्षण आयुक्त कार्यालय यांच्या माध्यमातून पूर्ण होत होती, परंतु आजचा जो निर्णय आहे, आजचा निर्णय शिक्षक भरती प्रक्रियेसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि तो का महत्त्वाचा आहे, त्या आजचा शासन निर्णय नेमका काय आलेला आहे त्यावरती हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी पत्रामध्ये काय सांगितले हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. शिक्षक पदभरतीबाबतचे कामकाज महाराष्ट्र राज्य परिषदेकडे सोपवण्याबाबत असं त्या ठिकाणी हा शासन निर्णय आहे. त्यामध्ये प्रस्तावना जर बघितली तर दिलं आहे की आयुक्त शिक्षण कार्यालय हे शालेय शिक्षण विभागांतर्गत क्षेत्रीय स्तरावरील प्रमुख प्रशासकीय कार्यालय आहे. शालेय शिक्षण विभागाने निश्चित केलेल्या सर्व धोरणांची व घेतलेल्या सर्व निर्णयांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक उपाययोजना, देखरेख व नियंत्रण ही या कार्यालयाची प्रमुख जबाबदारी आहे. सन 2017पासून या कार्यालयाअंतर्गत पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पदभरतीची कार्यवाही वेळोवेळी करावी लागत असल्याने व त्यात विविध टप्पे समाविष्ट असल्याने ही निरंतर चालणारी काहीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. काहीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी संपन्न झाल्यानंतर उमेदवारांसाठी स्वप्रमाणीकरणाची भूमिका उपलब्ध करून देणे, जाहिराती स्वीकारणे, त्याचप्रमाणे उमेदवारांचे विषय प्रवर्गानुसार सामाजिक व समांतर आरक्षण, उमेदवारांच्या प्राधान्यक्रमानुसार त्या त्या प्रवर्गाचा कट ऑफ निश्चित करणे, उमेदवारांची शिफारस करणे इत्यादी बाबी काटेकोरपणे हाताळाव्या लागतात. त्यामुळे आयुक्त शिक्षण कार्यालयाचा बहुतांश वेळ या कामासाठी खर्च होत आहे. परिणामी इतर महत्त्वाच्या धोरणांच्या व निर्णयाच्या अंमलबजावणीकरता त्याचा काहीसा परिणाम, विपरीत परिणाम होत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही शालेय शिक्षक विभागांतर्गत कायद्याद्वारे स्थापित झालेली स्वायत्त संस्था असून या संस्थेमार्फत शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन यासारख्या परीक्षेचे आयोजन केलेले आहे. शिवाय शिक्षक पदभरतीशी संबंधित कामकाज या संस्थेने यापूर्वी हाताळले आहे. शिक्षक पदभरतीशी संबंधित परीक्षेचे आयोजन व निवड प्रक्रिया एका संस्थेकडे असणे आवश्यक असून त्यांनी तशी व्यवस्था अंमलात आणण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. शासन निर्णयमध्ये असं दिलं आहे, म्हणजे आता शासन निर्णय त्यामध्ये दिलं आहे की पवित्र पोर्टलमार्फत राज्यस्तरावरील शिक्षक पदभरतीशी संबंधित महत्त्वाचे तसेच अन्य धोरणात्मक निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी तसेच इतर प्रसंगानुरूप या अनुषंगाने आवश्यक ते निर्णय घेण्याबाबत शासनास शिफारस करण्यासाठी खालील सुकाणू समितीने गठीत करण्यात शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. ज्यामध्ये अध्यक्ष जर बघितले तर आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे जे सदस्य आहेत, संचालक राज्य शैक्षणिक संशोधन परिषदचे सदस्य, शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक हे सदस्य आहेत, शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण हे सदस्य आहेत आणि आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे सदस्य सचिव आहेत. तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2025नुसार तसेच यापुढील काळात पवित्र पोर्टलमार्फत राज्यस्तरावरील शिक्षक पदभरतीशी संबंधित सर्व कामकाज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे या आदेशान्वये सोपवण्यात येत असून उपरोक्त सुकाणू समितीच्या मार्गदर्शनाखाली हे कामकाज महाराष्ट्र राज्य परिषदेने पार पाडावे. पवित्र पोर्टलमार्फत पदभरतीशी संबंधित कामकाजाचे कार्यालयीन वाटप, त्या अनुषंगाने जबाबदारीची निश्चिती याबाबत निर्णय घेण्यास सुकाणू समिती सक्षम असेल. उपसचिव यांचं हे पत्र आहे, शिक्षण उपसचिव. म्हणजे त्यांनी स्पष्टपणे या आधीचं जर कामकाज बघितलं तर परीक्षा परिषदेकडे म्हणजे 2010पर्यंत परीक्षा परिषद ही पदभरती राबवत होती आणि त्यानंतर म्हणजे 2017मध्ये आणि 22मध्ये या दोन वेळेस पदभरती ही आयुक्त कार्यालयाने त्या ठिकाणी राबवली. खरं तर त्यावेळेसचे तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे साहेब असतील आणि तत्कालीन शिक्षण सचिव, तत्कालीन शिक्षण आयुक्त विशाल सोळंके साहेब असतील, यांनी त्यांनी स्वतःकडे भरती प्रक्रिया त्या ठिकाणी ठेवलेली होती. कारण भरती प्रक्रिया ही सुरळीत व्हावी, सुरळीत राहावी, पारदर्शक व्हावी असा त्यांचा त्यावेळेस त्यांनी तो निर्णय घेतला होता. आणि खरं पाहता 17 आणि 22ची भरती आपण जर बघितली तर दोन्ही भरती प्रक्रिया ह्या अतिशय म्हणजे पारदर्शकपणे त्या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहेत, पारदर्शकपणे राबवल्या गेलेल्या होत्या. परंतु आता परीक्षा परिषदेकडे हा विषय असल्याकारणाने आल्याने, कारण बऱ्याच वेळेस आपण पाहिलं की परीक्षा परिषदेवर अनेक जणांचा आक्षेप असतो किंवा त्या ठिकाणी अनेक तक्रारी विरोधात परीक्षा परिषदेच्या विरोधात आलेल्या आपण पाहिलेल्या असतील. तर त्या अनुषंगाने हे जे निर्णय घेण्यात आलेला आहे हा निर्णय पदभरतीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरती प्रक्रिया ही आजपर्यंत ही पारदर्शकच पार पडलेली आहे. परंतु आता ही सुकाणू समितीच्या माध्यमातून जे काही निर्णय असतील किंवा पदभरतीची सेल्फ सर्टिफाईड असेल किंवा यापुढची जी काही भरती प्रक्रिया असेल ती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या माध्यमातून आता ती पुढे सुरू राहणार आहे. त्यामुळं यापुढचे जे काही निर्णय असतील ते निर्णय परीक्षा परिषदेच्या माध्यमातूनच यापुढे त्या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं जे आपण वारंवार आयुक्तांकडे निवेदन असतील आपण घेऊन जात होतो, यापुढे आता परीक्षा परिषदेच्या बाहेर किंवा परीक्षा परिषदेच्या आयुक्तांकडेच हा विषय त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं आता ही भरती प्रक्रिया डायरेक्टली एका विभागाकडनं म्हणजे आयुक्त टॉप जे आयुक्ताच्या अंतर्गत जवळपास 7 ते 9 असे विभाग आहेत, ते त्याचे मेन इन्चार्ज असतात. जसं महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषद असेल, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद असेल, बालभारती असतील, अजून असे जे विभाग आहेत त्या विभागाचं मेन जे इन्चार्ज किंवा मेन जे अथॉरिटी आहे ते आयुक्त साहेब असतात. त्यांच्या अंडरमध्ये ह्या बाकीचे विषय चालतात. आता एका विभागाकडे हा विषय गेल्यामुळं आता तो कंट्रोल परीक्षा परिषद मग नंतर परत आयुक्त, तर हा डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. त्यामुळं अनेकांच्या समस्या असतील किंवा अडचणी असतील, निश्चितपणे आता ते थोड्याशा यांचं म्हणणं आहे की एका विभागाकडे असेल तर ते कामकाज लवकर होईल, परंतु आता परीक्षा परिषद ही पदभरती नेमकी कशा पद्धतीने राबवते, कशा पद्धतीने निर्णय घेते, हा येणारा काळ आपल्याला ते म्हणजे सांगणार आहे. कारण आत्तापर्यंत सर्वांना माहीत होतं की आयुक्त कार्यालयाकडनं या सगळ्या गोष्टी व्हायच्या, परंतु आता इथून पुढं परीक्षा परिषद ही पूर्ण भरती प्रक्रिया त्या ठिकाणी राबवणार असल्याकारणाने इथून पुढचा प्रवास किंवा इथून पुढं भरती प्रक्रिया ही कशा पद्धतीने पूर्ण होईल ते आपल्याला लवकरच कळेल. कारण सर्व भरती प्रक्रिया इथून पुढच्या सर्व अडचणी, तुमच्या सर्व जे काही मागण्या असतील, सर्व काही असेल ते आता इथून परीक्षा परिषदेचे आयुक्त आणि अध्यक्ष यांना देऊनच त्या ठिकाणी ते सुटणार आहेत. त्यामुळं आगामी काळात जे काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आपण परीक्षा परिषदेच्या माध्यमातून निश्चितपणे प्रयत्न करू. पण आता अचानकपणे हा निर्णय गेल्यामुळं पुढे काय होईल हे सध्या तरी सांगता येत नाही, पण पाहूया आता परीक्षा परिषदेकडे काम दिल्यामुळं लवकरात लवकर व्हावं हीच अपेक्षा आता सर्वसामान्य जे काही ज्यांनी परीक्षा दिली आहे ते सर्वजण करत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.